लाज वाटती का त्या कराडला? मी निर्दोष आहे आणि माझी सुटका करा म्हणायला. अरे टोळ्या चालवतो ना बीडमध्ये, लोकांचे जीव घेतले ना कराड, आणि आता कायद्याचा खुटा ज्यावेळेस व्यवस्थित बसलाय तर आता म्हणतो मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. कराड असेल, चाटे असेल, घुले असेल, मुंडे असेल, ही सगळी मंडळी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सरपंच देशमुखांच्या हत्येचे सगळ्यात मोठे आरोपी आहेत. खंडण्या मागतात, खंडण्या मागणाऱ्यांच्या आतमध्ये आले तर त्यांचं अपहरण करतात, नंतर जनावरासारखं मारतात, जीव घेतात, त्या व्यक्तीच्या अंगावर अक्षरशः लघुशंका करतात. अरे तुम्ही माणसं नाहीत, हैवान आहात. आणि तुमचा वकील न्यायालयात सांगतो माझ्या आशिराचा काही संबंध नाही, आणि कराड त्याच्यावर सही करून त्या ठिकाणी न्यायालयाला विनंती करतो. हे सगळे नराधम आहेत, यांना फाशी झाल्याशिवाय आणि ह्यांची जाहीर फाशी महाराष्ट्रानं बघितल्याशिवाय महाराष्ट्रातली असली जातांध गुंडागिरी संपणार नाही. न्याय मिळणार नाही त्या देशमुखांना आणि देशमुखांच्या कुटुंबाला सुद्धा. आज ज्या पद्धतीनं ऍडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब सांगत होते, माननीय न्यायालयासमोर जो सीआयडीनं तपास केलाय, सीआयडीच्या वतीनं उज्ज्वल निकम ज्या पद्धतीनं माननीय न्यायाधीश न्यायाधीशांसमोर न्यायालयासमोर आता तपासाचं सगळं फार संपवा, चार्जशीट त्या ठिकाणी दाखल झाली पाहिजे आणि त्याच्यावर आता थेट माननीय न्यायालयाने काय तो निर्णय घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं काय काय घडलंय कोर्टामध्ये, कमी शब्दामध्ये सगळी माहितीबद्दल चर्चा करायची, पण वाल्मिक कराड नावाच्या सराईत नराधमाने माननीय कोर्टाकडे ज्या पद्धतीची मागणी केली, तळपायाची आग मस्तकाला जाईल, फक्त बीडकरांच्याच नाही, परळीतल्याच लोकांच्या नाही, उभ्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या, त्या मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. हे युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम जे काही असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल सुद्धा, जे संतोष शिंदे ऑफिशियल नावाने सगळीकडे तुम्हाला पाहायला किंवा तुमच्या नजरेस पडेल. आपल्याला ह्या सगळ्या जातीवाद्यांचा, कुठल्याही पक्षाचा विचाराचा असू द्या, जो जो जातीवादी आहे त्याचा बाजार उठवायचा आहे. त्याला कायद्याच्या कचाट्यात बरोबर त्यानं परत त्याची घाणेरडी वृत्ती त्याच्या गावात, त्याच्या तालुक्यात, त्याच्या जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात दाखवली नाही पाहिजे. हे संवैधानिक राज्य आहे, हा देश संविधानावर चालतो. आणि तुम्ही जर गावगुंड माणसं मारण्याच्या सुपाऱ्या घेत असाल, कायदा तुम्हाला सुट्टी देणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि याच मुद्द्यावर चर्चा करायची. मसाजोगच्या सरपंचाची ज्या पद्धतीनं हत्या झाली, शंभर दिवस उलटून गेले, अजूनही कृष्णा आंधळे सापडलेला नाही. लक्षात घ्या, पोलीस त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत, सरकारचं दुर्लक्ष आहे, सगळी लोक अनभिज्ञ आहेत. पण हा संतोष शिंदे तुमच्या लक्षात आणून देतोय, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, अजूनही पोलिसांना सापडत नाही. पोलीस कशाचं सोंग घेऊन बसलेले आहेत हा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. याच्यावर विचार करायला भाग पाडायला पोलीस लावतायत. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्या संस्था, संघटना, राजकीय पक्ष आणि जिवंत माणसं या मुद्द्यासाठी, तो आरोपी पकडण्यासाठी काहीतरी सरकार दरबारी पाऊल उचलणार आहेत की नाही या विषयावर आपल्याला चर्चा करायची. आज बीड जिल्हा न्यायालयामध्ये या संपूर्ण मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात जो खटला सुरू आहे, देशमुखांच्या बाजूनं सरकारी वकील म्हणून सीआयडीच्या वतीनं उज्ज्वल निकम साहेब त्या ठिकाणी बाजू मांडतायत. त्यांच्याकडे असणारे सगळे पुरावे, त्यांचं जे काही म्हणणं असेल, जे काही व्हिडिओ क्लिप्स असतील, ज्या काही इतर ऑडिओ क्लिप्स असतील, फोटो असतील, त्यांचे जे काही मेसेजेस असतील, हे सगळं पुराव्यानिशी माननीय न्यायालयासमोर त्यांनी मांडलं. आणि न्यायालयाला सगळ्यात महत्वाची विनंती केली की तो जो व्हिडिओ आहे तो लीक झाला नाही पाहिजे, बाहेर प्रसिद्ध झाला नाही पाहिजे. जर महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यांवर, टीव्हीवर, चॅनल्सवर, बातम्यांमध्ये जर तो व्हिडिओ दाखवला गेला तर महाराष्ट्राचं मन हल्ल्याशिवाय राहणार नाही आणि साहजिक आहे सामाजिक तेढ निर्माण होईल, सामाजिक वाद निर्माण होतील. इतकी भय वाईट आणि भयानक घटना त्या सगळ्या कृत्यांमध्ये आहे.
मान साहजिक आहे, माननीय न्यायालयाने ती मागणी मान्य सुद्धा केली असेल किंवा ऐकून घेतली असेल. आता हे सगळे पुरावे आरोपींच्या वकिलांना, अर्थात त्यांना क्रॉस चेकिंगसाठी माननीय न्यायालयासमोर आता ते ठेवल्यानंतर त्याच्यावर परत आर्ग्युमेंट होईल. परंतु माननीय न्यायालयाने ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घेऊन ज्यावेळेस आरोपीचे वकील याच्यावर काय त्यांचं म्हणणं मांडतील, परंतु आता तपास किती दिवस करायचा, कारण अजून एक आरोपी फरारच आहे. या सगळ्या गोंधळामध्ये एक आरोपी सापडलेला नसताना, आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, वाल्मिक कराड, चाटे, घुले ही सगळी जी काही टोळी आहे ही मकोका अंतर्गत त्या गुन्ह्यामध्ये अटक आहे. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे, एकमेकांना व्हिडिओ यांचे झालेले आहेत. सगळे पुरावे सीआयडीच्या वतीनं माननीय न्यायालयासमोर ठेवण्यात सुद्धा आलेले आहेत. असं असताना आज आरोपीच्या वकिलांच्या वतीनं, अर्थात त्या वाल्मिकच्या वकिलाच्या वतीनं माझ्यावरचा गुन्हा रद्द करावा अशी त्या ठिकाणी माननीय न्यायालयाकडे अर्ज लिहून मागणी केली. अरे वाल्मिक कराडा, तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. तू एका माणसाला मारलंय, तुझ्या माणसाने मारलंय, तू त्याचा प्रत्यक्ष त्यांचा मास्टर माइंड आहे. तुझा आका अजून या गुन्ह्यामध्ये त्याला आरोपी केलेलं नाही, आणि त्याच्या अगोदर वाल्मिकचे वकील लगेच त्या ठिकाणी माझ्यावरचा गुन्हा रद्द करावा अशी मागणी करतात, अर्ज करतात. याचा अर्थ यांच्या अंगात अजूनही मस्ती गेलेली नाही. काही दिवसापूर्वी याच ज्या ठिकाणी आता कराड आणि ही सगळी टोळी आहे, इथंच तो गित्ते नावाचा सुद्धा माणूस होता. कराडच्या सांगण्यावरून त्याच्यावर हल्ला झाला होता. म्हणजे यांच्या आतमध्ये सुद्धा वळवळ वळवळ सुरू आहे. असं असताना सुद्धा कराडची हिंमत होते की माझ्यावरचा गुन्हा रद्द करण्यासाठी मागणी होते. काय न्यायालयात होईल माननीय न्यायालयाच्या मनावर आहे, परंतु हे किती गंभीर आहे. अजून सगळे आरोपी सापडल्याचं पूर्ण झालेलं नाही. आंधळे सुद्धा प्रमुख आरोपींमध्ये सुद्धा आहे. गुन्हा कशा पद्धतीनं झालाय, कशा पद्धतीनं मारलंय, कशा पद्धतीनं अपहरण केलंय, कशा पद्धतीनं लाथाबुक्क्या रॉडनी मारलंय, शरीराची मारून मारून चाळणी केली त्या देशमुखांच्या, आणि तरी सुद्धा गुन्हा मागे घ्या म्हणून ह्यांची हिंमत होते. याच्यापेक्षा दुर्दैवी आणि वाईट गोष्ट काय असू शकेल याचा विचार झाला पाहिजे बांधवांनो.
वाल्मिका तूच काय, आता तुझा कोण बाप जरी आला एखादा मोठा नेता किंवा अजून कोणी, तू ज्या पद्धतीनं आतापर्यंत थैमान घातलंय परळीत आणि बीड जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्या पापांचा व्याजासहित हिशोब माननीय न्यायालयाच्या त्या कायद्याच्या कक्षेतच होणार आहे. कायदा, कारण कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे. जो जो कायदा मोडतो आणि कायद्याच्या त्या मोडण्याच्या चौकटीत येतो त्याला अजिबात सुट्टी होत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण ही लोक नराधम आहेत. कल्पना करावं, अशी अमानुष हत्या जर दिवसा ढवळ्या जाहीर यांचं थेट प्रक्षेपण करून ह्यांनी जर केली असेल किंवा तसे व्हिडिओ जे पाहिलेत व्हायरल झालेले, मला तर ते पाहवत नाहीत किंवा मी पाहिलेले सुद्धा नाहीत, परंतु इतकं अमानवीय पद्धतीनं मारणं या सगळ्या नराधमांना फाशी या शब्दाशिवाय दुसरी शिक्षा असू शकत नाही. माननीय न्यायालय काय पनिशमेंट द्यायची ती देईल, परंतु जनतेच्या मनातून तर ह्या आरोपींना ती शिक्षा देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं याच्यावरचा गुन्हा माग तर सोडा, यांना दररोज बर्फावर झोपून दररोज जनावरासारखं यांना मध्ये धुतलं पाहिजे, अशी या वृत्तीची ही माणसं आहेत. शेवटी कायदा आहे आणि सगळं कायद्याने होणार आहे, पण हिंमत कशी होते गुन्हा माग घेण्यासाठी विनंती करण्याची, हे मला आश्चर्य वाटलं, म्हणून मी आपल्या समोर आलो. अशांना सुट्टी नाही द्यायची, कायद्याने शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्या ज्या तालुक्यात, ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या शहरात, ज्या ज्या गावात आणि आपल्या राज्यात जर असे वाल्मिक कराड असतील तर ते पोलिसांच्या आणि महाराष्ट्राच्या समोर आणून यांना कठोर शासन झालं पाहिजे. पाठीशी कुणी घालू नका आणि अन्याय तर अजिबात सहन करू नका, नाहीतर हे रानबोके परत इतके माजतील, कशा पद्धतीने वागतील याच्यावर सुद्धा विचार करावा महाराष्ट्राने. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.